आठवड्यातून दोनदा नारळ पाणी प्या. यामुळं शरीर नेहमी निरोगी राहते आणि शरीरात अशक्तपणा येत नाही आणि चेहऱ्यावर चमकही येते. दुधी भोपळ्याचे तुकडे कापून कोरडे करून खोबरेल तेलात शिजवून घ्या. हे तेल गाळून बॉटलमध्ये भरून ठेवा. या तेलानं डोक्याला मसाज केल्यानं पांढरे केस काळे होऊ लागतात. ज्या महिलांचं पोट खूप वाढतंय त्यांनी लसणाच्या रसानं पोटाची मालिश करावी. यामुळं वाढणारं पोट कमी होण्यास मदत होईल. जास्त भात खाणाऱ्या व्यक्तीला दम्याचा त्रास होऊ शकतो. जर तुम्हाला नेहमी निरोगी राहायचं असेल आणि आजारांपासून दूर राहायचं असेल तर तुमच्या आहारात अधिकाधिक डाळी आणि चपातीचं सेवन करावं. तुम्ही नेहमी सकाळी नऊपर्यंत आंघोळ करण्याचा प्रयत्न करा. यामुळं तुमचं शरीर ताजंतवानं राहील आणि तुम्हाला कामात मन लागेल आणि शरीर दिवसभर सक्रिय राहील. कधीही खूप गरम किंवा खूप थंड पाण्यानं आंघोळ करू नये. असं केल्यानं आरोग्य बिघडण्याचा धोका असतो, कारण शरीर आपल्या अंतर्गत तापमानाचं संतुलन राखू शकत नाही. जेवण केल्यानंतर गूळ आणि बडीशेप खाणं आवश्यक आहे. यामुळं अन्न लवकर पचण्यास मदत होते आणि बद्धकोष्ठता देखील थांबते. जे लोक मानसिक समस्यांनी ग्रस्त असतात त्यांनी सकाळी उठून मोकळ्या हवेत फिरावे आणि दीर्घ श्वास घ्यावा. यामुळे डिप्रेशन कमी होईल आणि मेंदू ताजा तवाना होईल. खरबुजाच्या बिया बारीक करून दुधात मिसळून खाल्ल्यानं रक्तपेशी वाढण्यास मदत होते. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर दुधी भोपळ्याच्या रसामध्ये थोडेसे मीठ मिसळून रोज सकाळी रिकाम्या पोटी प्या. यानं तुमचं शरीर निरोगी राहतं आणि वजन कमी होण्यास मदत होते. चेहऱ्यावर पांढरे किंवा काळे डाग दिसू लागल्यास कोरफडीमध्ये थोडा मध मिसळून चेहऱ्याला लावा. त्यामुळे चेहऱ्यावरील डाग हळूहळू दूर होतील. अशक्तपणा आल्यास रोज गूळ खावा. प्रवासात तुम्हाला उलटीची समस्या येत असेल तर प्रवासापूर्वी तोंडात थोडा ओवा ठेवा. यामुळं उलट्या होणार नाहीत.